गुड मॉर्निंग भावांनो, आपण आले द्वारकेमध्ये. आता द्वारकेचा मेन गेट बघताय तुम्ही. गेटमधून दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. हा पहा गेट द्वारकेचा. तर द्वारकेतून आपण चाललो आहे कृष्ण भगवानना भेटायला. स्कॉन गेट आहे हा, स्कॉन. हरे रामा हरे कृष्णा हरे हरे. तुम्ही पाहू शकता हे द्वारकेचं मंदिर, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड असल्यामुळे तुम्हाला मी दर्शन बाहेरून दाखवतो. हे आहे मंदिर द्वारकेचं, द्वारकाधीश. बघा द्वारकाधीश मंदिर झूम करून दाखवतो तुम्हाला. हे आहे द्वारकाधीश मंदिर. आज खूप लाईन आहे बघा, लाईन आहे, चेक पोस्टीवरती लाईन आहे, चेकिंग चालली. शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. भावांनो, आपण पाहू शकतो द्वारकाजवळचं मटकेश्वर महादेव मंदिर. मटकेश्वर महादेव मंदिर जाऊन बघा, मटकेश्वर महामंदिर. आनंदी हा पाहू शकता नंदी. हे बघा पिंडीच्या आकारातलं मंदिर आहे, कळस आहे हा. हा बघा कळस, कळस पाहू शकता, मटकेश्वर महामंदिर. हे पहा शिवलिंग मटकेश्वर महामंदिराचं. समुद्राजवळ हे मंदिर आहे. खूप सुंदर असा परिसर बघा, समुद्र किनारा खूप छान असा समुद्र किनारा आणि हे मटकेश्वर महामंदिर.
पावसाळ्यात बोलतात इथे भरती आले की मंदिर पूर्ण डुबून जातं पावसात.
हे पाहू शकता मटकेश्वर महामंदिर. मटकेश्वर महामंदिर शेवटचं दर्शन.
रात्र झाल्यामुळे आजूबाजूचा चौपाटीचा परिसर तुम्हाला काय दाखवता आला नाही.
छान अशी चौपाटी.
असुंदर असा परिसर होता, खूप छान असा.
हर हर महादेव, जय शिवशंकर.